श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. यामुळे या सणाचा उत्साह सगळीकडेच भरपूर असतो. संक्रांतीच्या काळात पतंग उडवले जातात, बच्चे कंपनी खुश असते, तर दुसरीकडे हळदी कुंकू तिळगुळाची देवाणघेवाण यामुळे महिला वर्ग प्रचंड उत्साहात असतो. असं सगळं आनंदमय वातावरण असतं. संक्रांत सणांची सुरुवात खऱ्या अर्थाने होत असते. व आंघोळीच्या पाण्यातही तुम्हाला एक गोष्ट टाकायची आहे, ती कोणती, तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. भोगीच्या दिवशी तुम्ही जे तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे ते सगळे संपवण्यासाठी खूप असे प्रभावी उपाय करत असतो. भोगीच्या दिवशी मागील काही आपले दोष आहे, इडापिडा आहे ते संपवण्यासाठी अभ्यंग स्नान करायचं असतं. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आपण अवश्य खाल्ली जाते, कारण असं म्हणतात न खाई भोगी तो सदा रोगी. त्यामुळे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी आवर्जून खायची. आता आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे, जेणेकरून आपल्या मागे लागलेला इडापिडा, दोष, नकारात्मकता सर्व दूर होऊन जाईल. आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ते आता आपण पाहणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो कोणता उपाय करतो, जी कोणती सेवा आपण करतो ती मनापासून केली तरच तिचे फळ मिळत असते. तुम्हाला एक उटणं तयार करायचं आहे आणि ते उटणं तुम्हाला तुमच्या संपूर्ण शरीराला लावायचं आहे. त्या शरीरातील जी नकारात्मकता आहे ती नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, त्याचबरोबर तुळशीचे 4-5 पानं घ्यायचे आहेत, हळद घ्यायची आहे आणि हे संपूर्ण मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये वाटत असताना तुम्हाला त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. वाटून झाल्यानंतर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. हे वाटण तुम्हाला संपूर्ण शरीराला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला केससुद्धा धुवायचे आहे. पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण भोगीलाच आपण अभ्यंग स्नान करत असतो. तसेच आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा जाणवेल. सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी संपतील व भगवान विष्णूंची भरभरून आपल्या घरावर कृपा होईल.